पण आता मगाशी आपण भाषेबद्दल बोलत होतो, तर आत्ता असे अनेक कलाकार आहेत आपल्या इंडस्ट्रीमध्ये की जे त्यांची त्यांची भाषा घेऊन आलेत आणि लोकप्रिय झालेले आहेत. त्यांची वेगळी स्टाईल आहे. तू तुझी एक भाषा वेगळी घेऊन आलास, पण सुरुवातीला या भाषेवरून सुद्धा थोडंसं तुला टोकलं गेलंय किंवा हां, तर काय होतं ते, काय झालं होतं?
खूप त्रास दिला मला लोकांनी. काय नाही होत, म्हटलं ठीक आहे, हेच भाषा घेऊन मी मोठं होऊन गेल्या लोकांना. खूप त्रास दिला आहे मला, म्हणजे एवढा त्रास दिला की मी तुम्हाला सांगू शकत नाही. ते जर रेकॉर्ड केला असतं तर तुम्हाला मी दाखवलं असतं. म्हणजे हिनवणं काय होतात ना की मला असं म्हणजे असं व्हायचं की यार ठीक आहे ना, चुकतोय ना आपण, पण थोडंसं वेळ लागेल. आता मी वाढलो आहेच गेली 20-22 वर्ष त्या वातावरणात, तर थोडा वेळ लागेल मला. मला माहीतच नाही ना की काय आहे म्हणून, कसं असतं म्हणून, थोडा वेळ जाईल. मग आता मी मुद्दाम तसंच बोलतो जसं माझं फेमस झालेलं आहे ते. मी फार तिकडे जातच नाही, म्हणजे मी कलच देत नाही तिकडे फार. पण त्याचा त्रास झाला, पण मी त्रास करून नाही घेतला. मी म्हटलं ठीक आहे चल ना, आता थोडा आपला टाईम खराब चालू आहे, बदलण्यासाठी शांत राहूया आणि उत्तरं कशी देतात तर कामानं देऊया. कामातूनच उत्तरं दिली आणि शेवटी काय प्रेक्षकच तुम्हाला मोठं करतात काय, मग त्यांचं प्रेम आहे. आता झालं ते. <laughs>
हा जो तुझ्यातला जो ॲक्सेप्टन्स आहे समोरच्याचा पूर्ण ऐकून घेऊन ते कदाचित आपल्यासाठी कसं चांगलं होईल त्या प्रकारे फिरवून घेऊन हा ॲक्सेप्टन्स नाही कसं, कुठून हा ॲक्सेप्टन्स आला, कसा घडवून गेला?
माहीत नाही सर, पण मी आधीपासूनच तसं आहे. आता तुम्हाला माझ्याबद्दल वाईट वाटते ना, हे तुम्ही ठरवलेलं आहे, मी तर ठरवलेलं नाही. मी तर नॉर्मलच आहे आधीपासून. मग तुम्हाला चांगलं वाटण्यासाठी मी काय करायला पाहिजे हे काय नाही. मी तर माझ्या माझ्या पद्धतीनं माझं माझं काम करतो आहे. मला कोणी सांगितलं की कल्पेश सर असे असे आहेत म्हणून, तर मी म्हटलं ओके ठीक आहे. तर मी जाऊन विचारणार, त्याला समोर बसवणार, मी जज नाही करणार. आणि ह्याने सांगितलेलं तर असं करतं, हे असं असं बोलतं, ते असं असं आहे, काय क्लिअर करूया आपण. मी या गोष्टी लगेच सॉल्ट होतात आणि मी फार त्याचं हे करत बसत नाही. मला कोणी काय बोललं काय नाही तर मी सांगतो बाबा तुझा तुझा विषय आहे, तुला माझ्याबद्दल काय वाटतं मला माहीत नाही. मला एवढं तर माहीत आहे, अन्न आहे माझ्या हातात, मी प्रामाणिकपणे काम करतो एवढं मला फक्त माहिती आहे आणि मी खूप प्रामाणिकपणे काम करतो.
महाराष्ट्राच्या हास्य जत्रेने तुला संपूर्ण महाराष्ट्रात, देशात, आम्ही ट्रेनमध्ये पण जाताना सगळे ते प्रहसन स्किट लावून बसलेले असतात, तुझं बघत असतात, सगळ्यांचंच कौतुक करत असतात. पण या शोने काय दिलं तुला असं वाटतं आणि काय दिलं नाही?
माझं नाव जे आहे ना गौरव देवीदास मोरे, त्याची ओळख दिली मला. म्हणजे आज लोकं मला गौरव मोरे, गौऱ्या, ए बच्ची हे ह्या शोमुळे ओळखतात. ती त्यांची देण आहे. त्यामुळे मी ऋणी आहे महाराष्ट्राच्या हास्यजत्रेचा, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत कायम. कारण ते माझ्या आता नावाला चिकटलेलं आहे, फिल्टरपाड्याचा बच्चन आणि ते सगळं ते दिलं आहे त्यांनी मला आणि खूप दिलं आहे मला, असं नाही की नाही, भरभरून दिलं आहे. म्हणजे मी लंडनला जाणे सिनेमासाठी तिथूनच झालं ना ते. मी अमेरिकेला गेलो, अमेरिका बघितली, मी दुबईला गेलो, म्हणजे 2-3 असे मोठे मोठे देशात ते बघितले, ते त्यांच्यामुळेच बघितले.